तुमचे पोरं पण बाहेरचं समोसा कचोरी खाण्यासाठी कायम हट्ट करतात का? पण हेल्दी नसल्यामुळे आपण त्यांना ते देत नाही. पण ऐकतील ते पोरं कसले, त्याच्यामुळे घरीच हा जुगाड करा. एका पॅनमध्ये तेल घेतलं, त्यात घातलं थोडंसं जिरं, हिरवी मिरची, एक कापलेला कांदा आणि एक ते दोन बटाटे होते ते पण त्याच्यामध्ये टाकून दिले. वरून टाकलं मीठ, चाट मसाला आणि लाल तिखट, हळद. तो कोबी होता तो पण टाकून दिला. तुम्ही तुमच्या आवडीच्या भाज्या त्याच्यामध्ये टाकू शकता. आता चपातीसाठी पीठ मळलं होतं, त्यातलाच एक गोळा घेतला आणि त्याच्या अशा प्रकारे उभट चपाती लाटून घेतली. त्याच्यामध्ये आपली बटाट्याची चटणी भरून दिली आणि अशा प्रकारे त्याचे चौकोनी काप करून घेतले. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही त्याचे काप करून घेऊ शकता. अशा पद्धतीने सगळं बनवून घेतलं. त्यासाठी एक स्लरी बनवू. अर्धी वाटी गव्हाच्या पिठामध्ये थोडंसं मीठ, तीळ आणि थोडंसं चिली फ्लेक्स टाकलं आणि त्याला थोडं थोडं पाणी टाकून अशी पातळशी त्याची पेस्ट तयार करून घेतली. आता त्याच्यामध्ये आपले जो बनवला आहे नाश्ता तो टाकायचा आणि गरम तेलामध्ये तळून घ्यायचा. आता आपलं घरगुती मस्त समोसा पॉकेट बनवून तयार आहे. पोरांना खायला द्या, हेल्दी पण. आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून नक्कीच सांगा की हा नाश्ता कसा वाटला.